राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
राज्यात गुटखा, पानमसाला, गुटखा, मावा, सुगंधी सुपारी इत्यादी तत्सम पदार्थांच्या विक्री, उत्पादन तसेच वाहतुकीस बंदी घालण्याचे शासनाचे धोरण असताना मात्र कायद्यात पळवाट काढून अहिल्यानगर तालुक्यातील गुंडेगाव येथे या पदार्थांची सर्रास विक्री होते आहे आणि याबाबत गुंडेगावचे माजी उपसरपंच, सामाजिक कार्यकर्ते संतोष भापकर यांनी आवाज उठवला आहे. गावच्या शांततेत आणि विकासात अडथळा करणाऱ्या अतिक्रमण आणि बेकायदेशीर धंद्यांना गावात थारा नाही. आता गाव मोकळा श्वास घेणार आहे. हे सर्व काम ग्रामस्थांच्या सहकार्याने आणि कायद्यानुसार राबवलं जाईल. ग्रामस्थांनी सुद्धा या निर्णयाचे स्वागत घेतलेलं असून गावाची सुंदरता आणि सुरक्षितता अबाधित राहण्यासाठी हे आवश्यक आहे असे प्रतिपादन अनेकांनी व्यक्त केलं असून यामुळे गुंडेगावमध्ये स्वच्छ प्रशासन आणि कायदा सुव्यवस्थेचा नवा अध्याय पुढील काळात सुरू होणार असल्याचे संकेत मिळताना सध्या तरी या भूमिकेतून दिसत आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून ग्रामपंचायत गुंडेगाव परिसरातील गुटखा, मावा, पानटपरी हटवण्यासाठी पोलीस तसेच बांधकाम विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे तक्रार केली, परंतु त्यावर कुठलीच कारवाई करण्यात आली नव्हती आणि यावरून आज गुंडेगावचे माजी सरपंच संतोष भापकर यांनी आवाज उठवला. सध्या अवैध धंदे याबाबत राज्यभर पडसाद उमटलेले आहेत. पोलीस अधीक्षकांच्या आदेशावरून अहिल्यानगर तालुक्यातील पोलिसांनी गुटखा, तंबाखू विक्रीबाबत तसेच वाहतुकीवर कार्यवाही करताना दिसत आहेत, परंतु गुंडेगाव परिसरात तंबाखूजन्य पदार्थाची सर्रास विक्री सुरू आहे. तसेच मंदिर परिसरात आवारात 100 मीटरच्या आत अवैध टपऱ्यांची रेलचेल सुरू आहे. पोलिसांनी त्याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष केल्याचं दिसून येत आहे. पोलीस पथक नेमकं काय करतं असा सवाल नागरिकांमधून उपस्थित होतो आहे. तसेच टपऱ्या आणि तंबाखू विक्री तयार करणाऱ्या टपऱ्या तात्काळ बंद कराव्यात अशी मागणी नागरिकांमधून होते आहे. अन्न आणि औषध प्रशासनाने अशा टपऱ्यांवर कारवाई करणं अपेक्षित आहे, परंतु अन्न आणि औषध प्रशासन विभागाला याचं काही देणं घेणं नाही. तंबाखूजन्य पदार्थाची सर्रास विक्री होत असताना अन्न आणि औषध प्रशासन याकडे डोळेझाक करत आहे. मंदिर परिसरातील 100 मीटर अंतरावर असणाऱ्या टपऱ्यांवर कायद्यानुसार कारवाई करावी तसेच अतिक्रमण हटवावे आणि त्याच्याकडून दंड वसूल करावा अशी मागणी भापकर यांनी केली आहे.
गुंडेगाव परिसरामध्ये आणि गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत टपऱ्या, मावा, अनधिकृत दारू याचं मोठ्या प्रमाणामध्ये पेव फुटलेला आहे. गेल्या अनेक दिवसापासून सातत्याने शासनाकडे पाठपुरावा करतोय आम्ही की हे अनधिकृत व्यवसाय थांबले पाहिजे. एका बाजूला आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये संतोष खाडे साहेबांसारखे व्यक्ती अंमली पदार्थावरती काम करतात आणि अनधिकृत व्यवसाय बंद करतायत आणि दुसऱ्या बाजूला आमच्या गुंडेगावमध्ये मात्र अनधिकृत टपरे असतील, रस्त्यावरती असणारे मोठ्या प्रमाणामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हद्दीमध्ये असणारे अतिक्रमण असतील, याचं मात्र खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथं पिओ फुटलेलं आहे. तर आता जर पाहिलं तर गल्ली गल्लीमध्ये आपण पहा, तिकडच्या बाजूला देशी दारूच्या बाटल्या तुम्हाला पडलेल्या दिसतील, मोठ्या प्रमाणामध्ये माव्या गोव्याच्या पुढे तिथं पडल्यात. गावातील तरुण अतिशय व्यसनाच्या आहारी चालला आहे. 10 रुपयाची माव्याची पुडी तो 50 रुपयामध्ये घेतोय आणि ती घेऊन त्याच्यानंतर गावाच्या कट्ट्यावरती बसून तिथं पिचकाऱ्या मारीत बसतोय, मोबाईल अशी खेळ खेळत बसतोय. आईवडिलांचा जो आशेचा किरण आहे तो गावामध्ये मात्र तुम्हाला इकडं तिकडं उड्या मारताना तो दिसतोय, माव्या गोव्याच्या पिचकाऱ्या मारतोय, देशी दारूचा स्वाद घेतोय आणि संध्याकाळच्या वेळेला कुठेतरी आषाढ पार्टी करत चाललेला आहे. तर गावामध्ये ह्या प्रकारचं जे काही अनधिकृत पद्धतीने आता सध्याची जी गावाची वाटचाल चाललेली ही फार वाईट आहे. अनधिकृत ठिकाणी असणाऱ्या टपऱ्या आणि टपऱ्यामधून होणारी व्यवसायाची ईर्ष्या आणि ह्या ईर्ष्येच्या माध्यमामधून पुढं पुढं आपण पाहिलं तर गेल्या अगदी 15-3 आठवड्यापूर्वी या गावातील एका तरुण युवकाचा खून झाला आणि तरुण युवकाचा खून झाल्यानंतर सुद्धा जर ह्या गावाची परिस्थिती जागेवरती येत नसेल तर अडचणीचा भाग आहे. गावाच्या आजूबाजूला जर आपण पाहिलं तर अगदी शासकीय सेवेतून निवृत्त झालेले सुद्धा काही कर्मचारी त्या ठिकाणी म्हणजे क्लब, पत्त्याचा क्लबसारखा व्यवसाय चालवत आहेत. त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर गावातील जे पडक्या वाडे येतं, ह्या पडक्या वाड्यामध्ये देशी दारूचे खोकेचे खोके तिथं आणून ठेवलेले येतं. त्याचप्रमाणे रस्त्यावरती ज्या अनधिकृत म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हद्दीमध्ये असणाऱ्या, ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये असणाऱ्या अनधिकृत ज्या टपऱ्या आहेत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणे गोवा, मावा, गुटखा विक्रीचं काम चालू आहे, बिडी सिगारेट विक्रीचं काम चाललं आहे आणि त्याच ठिकाणी देशी दारूचे खोके देखील ठेवले जातात. गावामध्ये असणारे हे अशी जी वाईट वर्तणूक आहे याच्यामधून फार विचित्र परिस्थितीकडे गाव चाललं आहे. अनेक प्रकारचे मोठे गुन्हे त्याच्यामधून घडत आहेत, माता भगिनींचे प्रपंच रस्त्यावरती आलेले आहेत आणि ही अशी अवस्था जर असेल तर मग मात्र कुठल्याच गावाचं काही खरं नाही, कुठल्या समाजाचं, कुठल्याच संस्कृतीचं काही खरं नाही. माझी शासनाला एकच विनंती आहे आणि ग्रामस्थांना देखील विनंती आहे आणि समाजामध्ये काम करणाऱ्या चांगल्या व्यक्तींना विनंती आहे की आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये हा सगळा अनधिकृत चालणारे व्यवसाय आपण थांबवावेत आणि गावाला एका सुस्थितीकडे घेऊन जाण्यासाठी आम्हाला सहकार्य करावं, एवढीच विनंती माझी माध्यमातून आहे.
आणि दुसरा असा विषय की आता सार्वजनिक बांधकाम विभागाशी अधिकाऱ्याशी तुमचा संपर्क झाला आहे का?
हो, माझा सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत तर त्यांच्याशी संपर्क झालेला आहे. त्यांनी सांगितलं 2 दिवसामध्ये आम्ही नोटिसा काढून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत येणारे जे काही अनधिकृत टपरीधारक आहेत, गाडीधारक आहेत, दुकानधारक आहेत त्यांना आम्ही नोटीस आता देणार आहोत.